सगुण निर्गुणाचा खेळ जर का खरा सोडवला असेल ना, तर तो एकलव्याने. मी नेहमी सांगतो, मला मनापासून तो माणूस आवडतो, छान आहे पोऱ्या एकलव्य. कदाचित आपल्याला त्यांनी इनडायरेक्टली ती कथा सांगून सांगितली असेल. सगुणाने नकार दिला त्याला, द्रोणाचार्याने नकार दिला, कारण धनुर्विद्या ही निर्गुण आहे. धनुर्विद्येपर्यंत पोहोचायचं असेल तर द्रोणाचार्याच्या सगुणातूनच निर्गुणापर्यंत पोहोचावं लागणार आहे. गुरु हा निर्गुण आहे. वाटाड्या, मार्गदर्शक, गाईड, टीचर, प्रोफेसर्स हे सगुण आहेत. त्या सगुणाच्या माध्यमातून, त्याच्यामधल्या गुरुतत्वातून माझ्या गुरुतत्वाशी ज्या वेळेला कनेक्ट होतो त्यावेळेला तो विषय राहतच नाही वेगळा. झालं, समजलं, आता काय राहिलं. ती जी चाल आहे ना सगुणाकडून निर्गुणाकडे जाणारी, त्याला एकलव्य मुकला होता. ज्या वेळेला पहिल्यांदाच द्रोणाचार्यांनी सांगितलं की नाही मिळणार तुला, मग ह्या बाबांनी काय केलं, पुतळा बनवला. आता मला खरं सांगा काय झालं, आपल्या लहानपणी सांगितलं गेलं की द्रोणाचार्यांनी पुतळा, आणि मग त्या कुठल्या तरी पुस्तकात Dronacharya द्रोणाचार्यांचा पुतळा तो असा दाखवला होता. काय गॅरंटी आहे की यांनी खरोखरच द्रोणाचार्यांचा पुतळा द्रोणाचार्यांसारखा बनवला असेल? नाही आता तो शिल्पकार नसता का झाला? आपण चुकीच्या सगुणाला उचललं की द्रोणाचार्यांच्या नावाने दगड पण ठेवला असेल त्यांनी, कशावर नाही सांगत आपण. चार दगड एकावर एक ठेवले, तीन दगड एकावर एक ठेवले, हे माझे Dronacharya. कदाचित Dronacharya बघायला आले असते तरी परत चिडले असते, माझा Dronacharya पुतळा केला असं कसं केलं, सांगता येत नाही त्यांचं काही. पण मुळात Dronacharya द्रोणाचार्यांसारखे शिका दिसायला कशाला पाहिजे? मुळात निर्गुणासारखा सगुण दिसणारच नाहीये याची ज्यावेळेला खात्री होते त्यावेळेला सगुणांच्या उंचीची चिंताच करत नाही आपण. सगुणांच्या डोक्यावर चांदीचा मुकुट आहे का सोन्याचा मुकुट आहे असली भंकस गोष्टी करणारच नाही. सगुणाला भेटायला मी वर्षातनं चार वेळा जातो का दोन वेळा जातो, ही चर्चाच इतकी फोल ठरेल ना. कारण अरे तुझा जो सगुण सगुण करतोयस ना तो निर्गुणाचं रूप घेऊच शकणार नाहीये बाबा. तो सांगून गेला ना, सगळं जरी सांगितलं तरी एक टक्का म्हणून तो बोललाय तिकडे. अरे तुला सगळं दाखवतो तरी सुद्धा एक टक्का, एक टक्का म्हणजे नव्याण्णव टक्के दडपले नव्हते कृष्णाने. It will be very difficult to formulate something which is formless. काय दाखवू तुला, काय सांगू का, काय करू त्याचं, तरीही नव्याण्णव बाकी राहणार आहेत. काय खेळतोय तू उगाच. मग असं ज्या एकलव्याला कळलं होतं, ज्याला चोवीस तासाच्या ऐवजी बहात्तर तासाचा दिवस दिला असता तरी सुद्धा त्र्याहत्तराव्या तासामध्ये काय Practice करू याच्या ज्याच्याकडे प्लान रेडी आहे तो द्रोणाचार्यांचा पुतळा बनवत बसेल का?
की ज्याचं शरसंधान प्रमाण द्रोणाचार्यांना प्रश्न पडला होता, हा नक्की कोण? काय Practice केली असेल तुफान त्यांनी. ह्या सगळ्या प्रॅक्टिसमध्ये तो कुठे पुतळा बनून बसणार आहे? Sagun is a sign board of Nirgun. निर्गुणाच्या दिशेला जाणारा फळा म्हणजे सगुण. आता सगुणात किती कोण अडकतं त्यापासून त्याचं निर्गुणापासूनचं अंतर मोजलं जातं किंवा ज्याचं त्यांनी मोजावं.